आज माझ्या लाडक्या बहिणी इकडं बसलेल्या आहेत. किती लाडक्या बहिणींना लाड आपलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मिळाली? किती लोकांना मिळाली? बघा, या लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो की तुमची लाडकी बहीण योजना ही आपली सुपरहिट झाली आहे. सगळ्यांच्या पोटात दुखायला लागले, लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता त्यांना रात्री झोप येत नाही. काय होणार? लाडक्या बहिणी आता महायुती सरकार आणणार, मग आमचं काय होणार? अरे तुम्हाला तुमचे कोणी हात बांधले होते अडीच वर्ष? तुम्हाला कोणी मना केलं होतं? आणि लाडक्या बहिणींना पैसे आम्ही दिल्यानंतर म्हणाले, या लाडक्या बहिणीने का भीक देता, का विकत घेता, का लाच देता, काय काय म्हणाले. असे हे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ, यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी कोणी कोर्टात गेलं, मुंबई कोर्टात गेलं, नागपूर कोर्टात गेलं, लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी. मग असे सावत्र भाऊ तुम्हाला चालतील का? अशा सावत्र भाऊंना तुम्ही निवडणुकीत मतं मागायला आल्यावर विचारणार ना की तुम्ही आमची योजना का बंद पाडायला घेतली? आणि म्हणून ती योजना म्हणाले सरकार आल्यानंतर आम्ही योजना बंद करू, सरकार आल्यावर योजनेची चौकशी करू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. अरे दिलं तर नाही, दे आम्ही दिलं त्यांना जेलमध्ये टाकायच्या भाषा करताय. अरे एकनाथ शिंदे या माझ्या लाडक्या बहीण, लाडके भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांसाठी एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या लाडके बहिणी, लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी यांचं सरकार कदापि येऊ देणार नाही. कारण हे अतिशय नकारात्मक विकास विरोधी लोक आहेत, हे खोटारडे आहेत, खोटं बोल पण रेटून बोल. जे लोक आता याला विरोध करत होते तेच लोक म्हणतात आम्ही महालक्ष्मी योजना आणतोय. अरे एकीकडे विरोध करायचा, दुसरीकडे खोटं बोलायचं, लोकांना फसवायचं, हे असले धंदे लोक खपवून घेत नाहीत. आम्ही एवढंच सांगतो की जसं लाडक्या बहिणीनं आपण योजना केली तशी आपल्या आपण महायुतीचा दहा कलमी कार्यक्रम जाहीर केला आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणी योजना आता पंधराशे वरून एकवीसशे रुपये आपण केलेली आहे. मी बोललो होतो तुम्हाला पंधराशे वर आम्ही ठेवणार नाही, तुम्हाला आम्ही दीड हजारावर ठेवणार नाही हे बोललो होतो मी. आणि तुम्हाला जसं सरकारची ताकद वाढेल तसे पैसे वाढतील. माझ्या लाडक्या बहिणीने आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं. आणि म्हणून दुसरी योजना आम्ही केली, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योजना आम्ही केली.
शेतकरी सन्मान योजना बारा हजार रुपये होते, प्रधानमंत्री मोदींचे सहा, आपले सहा, ते बाराचे आता पंधरा हजार करण्याचा आपण निर्णय घेतलेला. प्रत्येकाला भुकेलेला अन्न, एकही माणूस आपल्या राज्यात उपाशी पोटी राहता कामा नये, मग अन्न, वस्त्र आणि निवारा देण्याचा, रोटी, कपडा, मकान देण्याचा आपण निर्णय घेतला. ज्येष्ठांना, वृद्ध माणसांना पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे करण्याचा निर्णय आपण घेतलेला. आणि बाळासाहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवले होते, ते पण आपण स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर पंचवीस लाख पंचवीस लाख युवकांना, युवतींना रोजगार मिळाला पाहिजे हा देखील निर्णय आपण घेतला. आणि दहा लाख जे आपले तरुण तरुणी आहेत, युवक युवती आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता दहा हजार रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे लाडके भाऊ पण आले. आणि पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलाय, कारण शहरी भागाप्रमाणे गावी गावाचाही विकास झाला पाहिजे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना दर महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण साडेसात एच पी पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं तर वीज बिल आपण माफ केलंच आहे, परंतु जे सर्वसामान्य ग्राहक, मध्यमवर्गीय ग्राहक ग्राहक जे वीज बिल भरतात त्या वीज बिलामध्ये तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि हे हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य आपल्याला आणायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित समतेचं राज्य निर्माण आपल्याला करायचं आहे. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवलं, बाबासाहेबांचं संविधान बदलणार, आरक्षण जाणार, सगळ्यांना घाबरवलं, मुसलमानांना घाबरवलं, ख्रिश्चनांना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवून फेक नॅरेटिव्ह केलं. पण बघा, आपल्या योजनेमध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत इकडे, मुस्लिम पण आहेत ना इकडे, या योजनेमध्ये आपण भेदभाव केलाय का? हिंदूला देतोय, मराठीला देतोय, उत्तर भारतीयाला देत नाही, मुसलमानांना देत नाही, ख्रिश्चनांना देत नाही, असं केलंय का आपण? सगळ्यांना मिळालंय ना, सगळ्यांना योजना लागू आहे ना. मग केंद्राने जी योजना केली लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्याच्यामध्ये पण सगळ्यांना मिळतंय. ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय केंद्र सरकारने मोदीजींनी घेतला, त्याचा देखील फायदा सगळे उचलताय. आणि म्हणून माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की महाविकास आघाडी एक अशी विकास विरोधी आघाडी आहे, यांच्यावर विश्वास ठेवू नका, कारण ते फसवतात आणि निवडणुकीमध्ये सांगतात की हे देऊ ते देऊ. त्यांनी राजस्थानमध्ये खोटं सांगितलं, कर्नाटकमध्ये खोटं सांगितलं, हिमाचल प्रदेशमध्ये खोटं सांगितलं, निवडून आले. निवडून आल्यानंतर कर्नाटक आणि हिमाचलमध्ये म्हणाले हमारे पास पैसे नहीं है, इल्ला नहीं है, आणि म्हणाले केंद्र सरकारने द्या, मोदी साहेबांनी द्या. अरे तुम्ही खोटं बोलून निवडून आले, मग नंतर म्हणता प्रिंटिंग मिस्टेक झाली. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवणार? अशा लोकांवर विश्वास आपल्याला ठेवायचा नाही, आपल्याला काम करणाऱ्या लोकांना विश्वास ठेवायचा आहे. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो, जे बोललो ते करून दाखवतो. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बोललो आम्ही केली, लाडक्या भावांची योजना आम्ही केली, वयोश्री योजना आम्ही केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही केली, लखपती लेक लाडकी लखपती योजना आम्ही केली. माझ्या भगिनींनो आणि भावांनो, एका मुलीने आत्महत्या केली, एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती. तिचे पन्नास टक्के पैसे भरायला पालकाकडे नव्हते, पालकांवर वडिलांवर भार नको म्हणून तिने आत्महत्या केली. मला रात्री साडेबारा वाजता एक टीव्हीवर बातमी मी बघितली. मी ताबडतोब संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला. मी म्हणालो, आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या सरकारचा उपयोग काय? आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्याला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, एम बी व्हायचं, त्यांची शंभर टक्के फी सरकार भरणार. हे सरकारचं काम आहे, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. हे ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि आम्ही पाच हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरले. आम्हाला माहीत होतं की आचारसंहितेमुळे हे जे विरोधक आहेत, जे या लाडक्या बहिणींना विरोध करतायत, ते आचारसंहितेचा बागुलबुवा आणतील आणि लाडक्या बहिणींची पैसे हप्ते नोव्हेंबरमध्ये बंद करतील. म्हणून आम्ही पण हुशार आहोत.
तुमचे लाडके भाऊ पण हुशार आहेत. आम्ही काय केलं, ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पैसे पण देऊन टाकले, त्यांना काय बोलता आलं नाही. आणि आता तुम्हाला मी सांगतो, नोव्हेंबर वीस तारखेचं मतदान झाल्यानंतर ताबडतोबीने डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शब्द आहे, शब्द पाळतो. श्रीरामाचं ब्रीदवाक्य होतं, प्राण जाय पर वचन न जाय, असं आमचं सरकार आहे. और एक बार एक बार कमिटमेंट कर दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी शाह शहानूर धरण जे आहे गाळाने भरलेलं आहे, ते धरण आपलं गाळ मुक्त धरण, शिवारयुक्त आपलं योजना जी आहे त्या योजनेमध्ये आपण घेऊ, त्याची कॅपॅसिटी वाढवू. आणि सोयाबीन आणि कापूस आपण हेक्टरी पाच पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. पण भविष्यामध्ये जेव्हा भाव खाली येतील तेव्हा वीस टक्क्यापर्यंत भावांतर योजना देखील आपण सुरू केलेली आहे. म्हणजे भाव खाली पडले तर शेतकऱ्यांना तो गॅप आहे, तो गॅप भरून देण्याचं काम सरकार करेल. एवढंच आपल्याला मी सांगतो. माझ्या शेतकरी बांधवांच्या मागं सरकार खंबीरपणे उभं राहील. केंद्राने देखील अनेक योजना केल्यात, राज्याने देखील योजना केल्यात. ही डबल इंजिनचं सरकार डबल गॅरंटी आहे. आणि म्हणून महायुतीचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.